उद्योग व्यवसाय छोटा असो की मोठा, यापेक्षा त्याच्याशी प्रामाणिकपणा व निष्ठा असणे गरजेचे आहे. हीच निष्ठा ठेवून प्रत्येक उद्योग व्यवसायात यशस्वी पाऊल टाकत शास्त्रे कुटुंबियांनी हॉटेल श्रीराम या नावाने सहावं हॉटेल सुरू केले. त्यांच्या कुटुंबियाचा एकोपा आणि त्यांनी केलेल्या कष्टाचे हे मोल असून श्रीराम हॉटेल व लॉजिंगमुळे सांगोल्याच्या वैभवात शास्त्रे कुटुंबियांनी भर टाकली आहे. तसेच मुंबई, पुणे या मोठ्या शहरात हॉटेलची उभारणी केली जाते, तशाच पद्धतीने आपल्या सांगोल्यामध्ये सर्व सोयीस्कर हॉटेलाची उभारणी केली आहे. अतिशय देखण्या स्वरूपाचं असं हॉटेल उभारलं गेलंय. सोलापूर कोल्हापूर हायवेवरती सांगोला बायपास जवळ हे हॉटेल उभारलं गेलं आहे. शुद्ध शाकाहारी अर्थात श्रीराम प्युअर व्हेज आणि लॉजिंगचा हा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झालाय. यावेळी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या शुभहस्ते उद्घाटन प्रसंगी फीत कापण्यात आली आहे. यावेळी शास्त्रे कुटुंबीय व तालुक्यातील सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित होते.
मी किशोर अभंगशास्त्री वासुद. आपण सांगोला तालुक्यामध्ये 12 वर्षापासून आपण हॉटेल धंद्यामध्ये आहे. श्रीराम प्युअर या नावाने आपण 12 वर्षाला हॉटेल ऑलरेडी मिरज रोडला चालू आहे. त्यानंतर आता नवीन आपण कोल्हापूर मिरज हायवेला हायवे टच नवीन आपण आज ओपनिंग करत आहे. त्यासाठी सर्व साहित्यिक, आर्थिक, राजकीय मान्यवर क्षेत्रातील प्रमुख उपस्थित राहिलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. श्रीराम प्युअर व्हेजमध्ये वैशिष्ट्ये आहेत. श्रीराम प्युअर व्हेजमध्ये प्रशस्त डायनिंग हॉल, प्रशस्त AC family hall, प्रशस्त garden lawn, open terrace, lodging, लॉजिंगमध्ये AC, non AC, deluxe, super deluxe असे बरेच रूम आहेत.
आणि मीटिंग हॉल, कॉन्फरन्ससाठी मीटिंग हॉल कमीत कमी 100 ते 150 लोक बसू शकतात. पार्किंग व्यवस्था प्रशस्त आहे. पुण्या मुंबईसारखी व्यवस्था आपण इथं पहिल्यांदाच सांगोल्यामध्ये चालू करत आहोत. वन टाईम आपल्यामध्ये 200 ते 250 लोक बसू शकतात जेवण करायसाठी. क्षेत्र टोटल आपलं 20 गुंठ आहे. 20 गुंठ्यामध्ये पूर्ण आपलं बांधकाम आहे. हायवे टच आहे. कोल्हापूर सोलापूर हायवे टच आहे.
शाकाहारीमध्ये कसं असणार मेनू?
शाकाहारीमध्ये मेनू आपलं पनीरमध्ये चांगले मेनू आहेत आपल्याकडे सगळ्यात. पनीर हैदराबादी आहे, पनीर अंगार आहे, सगळे स्वीटमध्ये आहे. नाश्ता सेंटर आहे, ब्रेकफास्ट सगळे मिळेल. हजारो पदार्थ आपल्याला प्युअर व्हेजमध्ये मिळतील सगळे.
इथले व्यवस्था कशी काय प्रकारे केली आपली मॅनेजमेंट?
मॅनेजमेंट सगळे आपली कोल्हापूरची मॅनेजमेंट आहे. सगळे मॅनेजमेंटचे म्हणजे सर्व्हिस सगळे मॅनेजमेंटचे आहे. बाकी किचनचे सगळे आपली माणसं आहेत, जुने लोक सगळे.
वन टाईम किती बसू शकतो?
वन टाईम आपल्याकडे 250 लोक बसू शकतात.
सर्वसामान्य परवडते?
सर्वसामान्याला परवडला असा आम्ही रेट ठेवलेले आहेत.